श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, जेव्हा जवळचीच व्यक्ती तुझ्याकडे दुर्लक्ष करते, तुला महत्त्व देत नाही, अशा वेळी तू देखील त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. तू कोणाच्याही मागे मागे न करता स्वतःला असे बदल की ते तुझ्या मागे आले पाहिजे. नावं ठेवणारे सुद्धा तुझ्याकडे आदराने पाहतील. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. हा संदेश फक्त पुढील 5 मिनिटे ऐका आणि आपल्या स्वामींचे नाव कमेंटमध्ये लिहा. खरा स्वामी भक्त या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहणार नाही. देव म्हणतो, तुझ्या आयुष्यात खूप वेळा असे प्रसंग आले जेव्हा तू तुझ्या जागेवर बरोबर होतास, पण तरीही लोकांनी तुला चुकीचे ठरवले, तुला नाही नाही ते बोलले, तुझ्या शब्दांची किंमत केली नाही. पण आज त्याच लोकांना स्वतःचा पश्चाताप होणार आहे. आज तुला तुझा मान सन्मान सर्व काही परत मिळणार आहे. फक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला तुझा मान परत हवा असेल तर तुला कोणाच्याही पुढे पुढे करायचं नाही. कोणी तुझ्या आयुष्यातून दूर जात असेल तर त्या लोकांना आनंदाने वाट लाव. जे तुझ्या विरोधात जात आहेत अशा व्यक्तींना मोकळे कर. स्वामी म्हणतात, अशा लोकांना पटलं पाहिजे की त्यांच्या जाण्याने तुझ्या आयुष्यात काडी मात्र फरक पडत नाही आणि तुझे त्यांच्यामुळे काही अडत नाही. मला माहिती आहे बाळा, ती व्यक्ती तुझ्या प्रिय व्यक्तीपैकी एक व्यक्ती होती. तुला मनातून खूप त्रास होणार आहे त्या व्यक्तीच्या जाण्याने, पण माझ्या मुला, तो त्रास दाखवायचा नाही. जर का तो त्रास जाणाऱ्या व्यक्तीला दिसला तर तो तुझी इज्जत करणार नाही. ज्यांना जायचं आहे त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ दे आणि तू तुझ्या मार्गाने जा. बाळा, जिथे तुला मान मिळत नाही तिथे तू थांबू नकोस. स्वामी म्हणतात, नेहमी त्या व्यक्तींसोबत नातं ठेवा जे तुमच्यासोबत कायम असतात. तुम्हाला संकटात कधीच एकटं सोडत नाहीत. प्रत्येक दुःखामध्ये तुमच्यासोबत राहतात. पण त्या व्यक्तीला तू कधीच विचारलं नाहीस. तुला माहिती आहे का माझ्या बाळा, ती व्यक्ती कोण आहे? ती व्यक्ती तू आहेस, जे मरेपर्यंत तुझ्यासोबत राहणार आहे. त्यामुळे तू स्वतःला वेळ दे. उगाचच दुसऱ्यांच्या मागे मागे पळू नकोस. अरे, जेवढा वेळ तू त्या लोकांसाठी दिला ज्यांनी तुझी किंमत केली नाही, त्यातील थोडाच वेळ तू तुझ्या स्वतःसाठी देऊन बघ. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे ते शोधण्यासाठी दे आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिक.
माझ्या बाळा, जर का तुला हे जमले तर तुला आयुष्यात कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास होणार नाही. आणि जरी तुला एकटे वाटत असेल तर मी आहे ना. तू माझ्याकडे माझ्यासोबत गप्पा मारायला ये. तू माझे नामस्मरण कर. बघ, मी तुला कधीच एकटे सोडणार नाही, कारण मी तुझ्या त्या मित्रांसारखा नाही जो कामापुरता जवळ करतो. मी तुझ्या त्या पालकांसारखा आहे जे तुला कधीच एकटे सोडत नाहीत. मी नेहमी माझ्या भक्तांच्या पाठीशी असतो. विश्वास असेल तर हो स्वामी, मला तुमच्यावर विश्वास आहे, टाईप करा. बाळा, तुला तुझ्या मनाला शांत ठेवता आले पाहिजे. कोणाबद्दलही राग नको, द्वेष नको. जे गेले, ज्यांनी तुझ्याबद्दल वाईट विचार केला अशा लोकांबद्दल देखील मनात कधीच काही वाईट ठेवू नको, कारण ज्यांचे मन पवित्र असते अशा भक्तांच्या पाठीशी मी नेहमी असतो. त्यामुळे तू शांत राहून जिंकायला शिक. तुला तुझा गेलेला मान परत मिळेल. मला माहिती आहे बाळा, अशा वेळी शांत राहणे खूप कठीण असते जेव्हा कोणी त्रास देऊन जाते. पण तुला स्वतःला सांगायचे आहे, कोणी मला बोलले म्हणून माझी स्वतःची किंमत कमी होणार नाही. जेव्हा तू स्वतःला जिंकशील तेव्हाच तू जग जिंकू शकशील. त्यामुळे स्वतःचा आत्मसन्मान जपायला शिक. तू स्वतःमध्ये बदल घडवून आण, जग आपोआप बदलेल. तुलाच तुझ्या आयुष्याचा शिल्पकार बनायचा आहे. तुला तुझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही. जर तू चांगले विचार केले तर तुलाच यश मिळणार आहे आणि तुझेच जीवन साध्य होणार आहे. त्यामुळे नेहमी चांगले विचार कर.